प्रश्न पहिला, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे नेतृत्व कोणी केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Rajaram Maharaj, option B Tarabai, option C Shahajiraje, option D Yesubai. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए राजाराम महाराज. प्रश्न दुसरा, संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या महिन्यात झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A February, option B March, option C May, option D June. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए फेब्रुवारी. प्रश्न तिसरा, संभाजी महाराज आणि येसुबाई यांचा विवाह कोणत्या वयात झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए नऊ वर्ष, ऑप्शन बी दहा वर्ष, ऑप्शन सी अकरा वर्ष, ऑप्शन डी बारा वर्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दहा वर्ष. प्रश्न चौथा, संभाजी महाराजांना किती पुत्र झाले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए एक, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी तीन, ऑप्शन डी चार. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए एक, शाहू महाराज. प्रश्न पाचवा, संभाजी महाराजांनी कोणत्या धर्मावर टिप्पणी लिहिली होती? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Mahabharat, option B Ramayan, option C Bhagavad Gita, option D Upanishade. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी भगवद्गीता. प्रश्न सहावा, संभाजी महाराजांना पकडण्यात कोणाचा हातभार होता? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Ghorpade, option B Ganoji Shirke, option C Moropant Pingale, option D Hambirrao Mohite.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गणोजी शिर्के. प्रश्न सातवा, संभाजी महाराजांच्या छळानंतर त्यांच्याबरोबर कोणत्या व्यक्तीची हत्या झाली? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए कवी कलश, option B Rajaram Maharaj, option C Yesubai, option D Shahu Maharaj. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कवी कलश. प्रश्न आठवा, संभाजी महाराजांना धर्मवीर ही उपाधी कोणी दिली? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Shivaji Maharaj, option B Sant Samaj, option C Marathi Janata, option D Peshwe. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी मराठी जनता. प्रश्न नववा, संभाजी महाराजांचा मृत्यू कोणत्या तारखेला झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, ऑप्शन बी बारा एप्रिल सोळाशे एकोणनव्वद, ऑप्शन सी सोळा मे सोळाशे एकोणनव्वद, ऑप्शन डी वीस जून सोळाशे एकोणनव्वद. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.